कठीण जाण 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 गड्या दुश्मनाला जाण रे.
मी मी ज्ञानोबा तुकोबा परंपरेतील एक वारकरी. आपल्या सगळ्यांचा देव एक आहे, पण जातीपातीवरून भेदभाव कशासाठी असा प्रश्न जेव्हा धर्मसभेपुढे विचारण्यात आला त्यावेळेस ज्ञानोबा व त्यांच्या भावंडांना वाळीत टाकण्यात आलं. चोखोबांना मरेपर्यंत मारलं तर तुकोबाची गाथा बुडवली.
मी परिवर्तनवादी चळवळीतील परिवर्तनवादी विचारवंत दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी आणि गौरी लंकेश या विचारवंतांची हत्या करण्यात आली. त्यांनी या व्यवस्थेला फक्त प्रश्न विचारला होता.
मी जगाचा पोशिंदा शेतकरी. आमच्या प्रश्नांसाठी जेव्हा आम्ही दिल्लीत आंदोलन केलं तेव्हा आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला, कारण या सरकारला आम्ही फक्त एक प्रश्न विचारला होता.
आम्ही आंतरराष्ट्रीय खेळाडू, आमच्यावर अन्याय करण्यात आले. हा प्रश्न जेव्हा आम्ही व्यवस्थेला विचारला तेव्हा आमचा आवाज दाबला गेला.
आमचा गुन्हा काय? आम्ही तर फक्त प्रश्न विचारला.
होय, तुम्ही तर फक्त प्रश्न विचारला, हाच तुमचा गुन्हा.
युवकांना सोशल मीडियाच्या जाळ्यात अडकवून बेरोजगार करणाऱ्यांना आम्ही प्रश्न विचारतोय.
अरे दिवसा ढवळ्या स्त्रियांवरती बलात्कार करणाऱ्यांना आम्ही प्रश्न विचारतोय.
दिवसा ढवळ्या विचारवंतांच्या हत्या होत आहेत त्यावर आम्ही प्रश्न करतोय. अरे संविधानाला खिंडार पाडून त्याला बदलण्याची भाषा करणाऱ्यांना आम्ही प्रश्न करतोय. शेतकरी रोज आत्महत्या करतोय, यावर या व्यवस्थेला आम्ही प्रश्न करतोय.
अरे आरक्षणाच्या मुद्द्यावरून रोज नवनवीन मोर्चे निघतात, यावरून या सरकारला आम्ही प्रश्न विचारतोय.
दर पाच वर्षांनी आश्वासनाचं गाजर दाखवणाऱ्या त्या राजकारण्यांना आम्ही प्रश्न करतोय. या समाजात आतंकवाद, नक्षलवाद पसरवून हिंसा करणाऱ्यांना आम्ही प्रश्न करतोय. या मुक्या झालेल्या व्यवस्थेला आज आम्ही या ठिकाणावरून प्रश्न करतोय.
नमस्कार मंडळी, नमस्कार. व्यक्तीपासून व्यवस्थेपर्यंत, धर्मापासून राजकारण्यांपर्यंत या मुख्या झालेल्या समाजावर हसूड लढण्यासाठी आम्ही कोड क्रमांक एकसष्ट सविनय सादर करीत आहोत एक पथनाट्य.
प्रश्न विचारलाच पाहिजे.
प्रश्न विचारलाच पाहिजे. ऐकलात का? प्रश्न विचारलाच पाहिजे.
सोडवा संविधान,
सोडवा सोडवा संविधान.
स्वातंत्र्याचा रोज खून,
स्वातंत्र्याचा रोज खून,
बंधुता दगडीचे रान,
बंधुता दगडीचे रान,
न्यायाचा हरविला प्राण,
न्यायाचा हरविला प्राण.
आले आले फुटला वाहन.
चला मुलांनो, शाळा भरली.
चला पोरांनो, हजेरी द्या.
वय मास्तर.
तो न्याय आला का न्याय?
मास्तर मास्तर, न्याय वर्गात येतो बर का, पण त्याला यायला नेहमी उशिराच होतो.
ती समता आणि बंधुता.
मास्तर मास्तर, जामिया विद्यापीठात ती समता हरवली आणि जेएनयू विद्यापीठात तर बंधुतेने आत्महत्याच केली.
आणि ती निर्भया.
मास्तर मास्तर, निर्भया खूप निर्भय होती, पण ती मणिपूर आणि कलकत्त्यात मारली गेली. हे वारंवार होत आहे, आपण यावर काहीतरी बोललं पाहिजे. पण मास्तर, आपण यावरती बोललो तर लोक आपल्यालाच गोळ्या घालतील.
पण आपण बोललं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. या अमक्या झालेल्या समाजाला वाचा आता आपण फोडलीच पाहिजे.
अहो मंडळी, या देशामध्ये जन्माला आलेल्या मुलीच्या सौंदर्याविषयी बापाच्याच मनात कामवासना निर्माण होते, तरी आपण शांतच आहोत.
अहो मंडळी, गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यात आदिवासी गावात गर्भवती स्त्रीच्या प्रसूतीसाठी रुग्णवाहिका येत नाही, तरी आपण शांतच आहोत.
आपल्या शिक्षण परंपरेत गुरुला सर्वोच्च स्थान दिले आहे. गुरु तोच असतो जो तुझा करत नाही. तरीही आपल्या देशात दलित समाजाचे लेकरू पाणी पिलं म्हणून उच्चवर्णीय शिक्षक त्याला मळेच मारतो, तरीही आम्ही शांतच आहोत. अहो, गोमांस खाण्याच्या निव्वळ ह्या अफवेवरून आपल्या देशातल्या एका मुस्लिम तरुणाला दगडाने ठेचून मारलं जातं, तरीही आपण शांतच आहोत.
अरे कुठल्याही धर्मग्रंथाची निर्मिती होण्यासाठी कोणी ना कोणी प्रश्न विचारलाच होता ना, पण आज आपल्या देशात प्रश्न विचारणाऱ्या माणसाला गोळी मारून ठार मारण्यात येते, तरी आपण शांतच आहोत.
अहो मंडळी, म्हणूनच आमचे गांधी बापू म्हणायचे, धर्माची नीती नको तर नीतीचा धर्म हवाय.
अरे अत्याचार कशाला, जातीवाद पळवा, ह्यो सांगवा भीमाचा,
गावोगावी कळवा,
ह्यो सांगवा शिवबाचा,
गावोगावी कळवा,
ह्यो सांगवा भीमाचा.
गावोगावी गावोगावी कळवा.
बाळा, घे चॉकलेट, घे, घे ना चॉकलेट, घे, घे ना चॉकलेट, घे ना, घे ना चॉकलेट, घे.
सोडा सोडा काका, सोडा सोडा सोडा. आई, आई, बाळा, काय झालं बाळा, का रडतेस? आई, त्या शाळेतल्या काकांनी आधी मला चॉकलेट दिलं आणि मला रूम मध्ये घेऊन गेले. तेव्हापासून मला सूच्या जागी मुंग्या चावल्यासारखं होतंय. काय? मी परवा लोकल मधला प्रवास करत होते, तो मुलगा माझ्याकडे बघून त्याच्या शरीराशी अश्लील चाळे करू लागला. अरे हट! आणि त्याच्या नजरेतून माझ्यावर झालेला बलात्कार नाहीये का?
सोडा सोडा, काय करताय? सोडा सोडा.
अरे कृष्ण, अरे भगवंता, अरे कृष्ण, अरे भगवंता, भर दिवसा तुझ्या आया बहिणींवर अन्याय अत्याचार होतोय आणि तू तू मात्र डोळे मिटून शांत बसतोस. अरे अंगावर वस्त्र पुरवू नकोस, अरे अंगावर वस्त्र पुरवू नकोस, पण वस्त्र ओढणारे ते हात मुळापासून छाटून टाक, मुळापासून छाटून टाक. अरे अजून किती जणांनी काहीतरी ह्या बुरशीवासनेला ती पहा रे, ती पहा त्या स्त्रीची अवस्था किती केविलवाणी झाली आहे. अरे माझ्या आत्म्याने, अरे माझ्याही आत्म्याने आता मुर्दाबादची घोषणा दिली आहे. अरे रक्तात पेटलेला अगणित सूर्यानो, आता तरी या मानवतेच्या क्रूरतेला आग लावीत चला रे, आग लावीत चला.
स्त्रीची ही वेदना माझ्या मनाला असह्य होतीये. वासना आणि क्रूरतेने लपटलेला हा पुरुष देवाने का निर्माण केलाय कोणास ठाऊक. अरे मानवा, तुला नऊ महिने पोटात वाढवणारी, तुझ्या सुख दुःखात तुला साथ देणारी, तुझ्या मनगटावर राखी बांधणारी, तुझ्या अपेक्षेप्रमाणे चूल आणि मूल यातच तिचे विश्व निर्माण करणारी अशी ही स्त्री, तिचे तू लक्ष्मी आणि सरस्वती हे रूप बघितले असतील, पण वेळेप्रसंगी ती राणी लक्ष्मीबाई फुलांदेवी देखील होते, हे लक्षात ठेव, हे लक्षात ठेव.
बाई बाईला कोणती जात असते ना कोणता धर्म असतो, बाई बाईच असते. पण बाईवर जेव्हा अन्याय अत्याचार होतो ना तेव्हा त्या बाईची फक्त जात आणि धर्म बघून जी रस्त्यावर दोन टोळक्या आहेत ना त्या टोळक्यांना मी प्रश्न करते आहे, त्या टोळक्यांना.
विधानसभेचे कामकाज सुरू करण्यात यावे.
अहो, शिक्षण कधी मिळणार?
अहो, आरक्षणाचं बोला आधी.
अहो, रोजगार कधी मिळणार? अहो, थांबा, थांबा. विधानसभेचे कामकाज स्थगित करण्यात यावे.
अडीच वर्षानंतर सत्तांतर.
अहो, रोजगाराचं काय झालं?
अहो, आरक्षणाचं काय झालं?
मिळणार, मिळणार, मिळणार.
आपल्या राज्यातले सगळे प्रकल्प गुजरातला चालले.
अहो मिशीला पीळ देत ते म्हणाले, अहो मिशीला पीळ देत ते म्हणाले, वेदांतापेक्षाही मोठमोठे प्रकल्प आपल्याकडे येतील प्रदूषणाचे महाराष्ट्रात, आणि बाकी सारे गुजरातला जातील, बाकी सारे गुजरातला जातील. तेव्हा दाढी खाजवत तेव्हा दाढी खाजवत ते म्हणाले, हाच आमचा मोठा संकल्प आहे, पाच पन्नास आमदारांचं पुनर्वसन हाच आमचा मोठा संकल्प आहे, पाच पन्नास आमदारांचं पुनर्वसन हाच आमचा मोठा संकल्प आहे.
पक्षांना आपण मतदान तर करतोच, पण आपल्या मतांवर निवडून येणाऱ्या पुढाऱ्यांनी काय सुधारणा केली यावर कधी प्रश्न केलाय का?
अहो, पक्षांच्या जाहीरनाम्याचे गट्टे घराघरात पडून आहेत, पण सत्यात किती उतरतात यावर कधी प्रश्न केलाय का?
अहो, एका वर्षाआधी बांधलेला पूल ढासळतोच कसा आणि पावसाळ्याआधी बांधलेल्या रस्त्यांवरती खड्डे पडतातच कसे, यावर कधी प्रश्न केलाय का? अहो मंडळी, इथं मनुष्यांना राहायला घरं नाहीयेत आणि तुम्ही मंदिरं कसले बांधताय, यावर आम्ही कधी केलाय का? प्रश्न शेतकऱ्यांचे, प्रश्न युवकांचे,
प्रश्न घराणेशाहीचे, प्रश्न गरीब श्रीमंतीच्या गरीचे आहेत.
प्रश्न जातीयतेचे आहेत, प्रश्न धर्मांधतेचे, प्रश्न माणसाप्रमाणे निसर्गाचे आहेत.
शेकडो वर्षापूर्वी बांधलेले महाराजांचे किल्ले तसेच्या तसे, पण वर्षाआधी बांधलेला महाराजांचा पुतळा पडतोच कसा, यावर आपण कधी प्रश्न केलाय का?
अहो आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कलवाय, अहो आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कलवाय. आरक्षणाची हमी म्हणजे हाती गजराचा हलवाय, आरक्षणाची हमी म्हणजे हाती गजराचा हलवाय. अहो सरकारच्या आश्वासनांची उत्तरे ठरलेली असतात, अहो सरकारच्या आश्वासनांची उत्तरे ठरलेली असतात. हातची उत्तरं सुटत गेली ना पुन्हा प्रश्नच पडतात, पुन्हा प्रश्नच पडतात.
की नाही? कारण प्रश्न केल्याने नवनिर्मिती होते, नवतत्वज्ञान जन्माला येतो. पण जिथे प्रश्न केला जात नाही तिथे उभा राहतो फक्त आणि फक्त तालिबान.
पया पाटाच्या ग पारी कुणी नव्यानं गाण गातो, नव्यानं गाण गातो आणि धक्का चावडीला देतो ग माझे माई.
धक्का चावडीला देतो माझे माई, धक्का चावडीला देतो माझे माई, धक्का चावडीला देतो माझे माई, धक्का चावडीला देतो माझे माई.